नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आमच्या लिओचा वाढदिवस आहे तिसरा आणि आता आम्ही आलेलो आहोत लिओच्या वाढदिवसाला. तर तुम्ही सुद्धा आमच्या लिओच्या वाढदिवसाला माझ्यासोबत चला. येत आहे ना? वाट काय बघताय? चला लवकर, केक खायला मिळणार नाही हं. आमचा लिओ बर्थडे बॉय आणि हे सगळे आहेत लिओचे फ्रेंड्स. काय मग, तुम्ही कशाला आलेला तिकडे? <laughs> लिओ कशाला आले? लिओ कशाला आलेत सगळे?
पिल्लू थांब, पिल्लू थांब, थांब. गुड बॉय. हे बघ, खाऊ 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 खाऊ.
सो लिओची मम्मी लिओचं ऑक्शन करत आहे. हा हा, तुझंच आहे, तुझंच आहे, तुझाच बर्थडे आहे, आमचा नाही.
एकटीच ओळखते काय?
आणि ही लिओची दीदी, ही दुसरी दीदी, ही तिसरी दीदी आणि हे आमचे काका. हे पण लिओला खूप हे करतात. हा. ओय ओय हिरो, हा शांतच असतो असा. सो हे सगळे आता बर्थडेला आलेले आहेत. हो, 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 हो. हाय. ओय माझ्या बाबुडी बाबुडी.
तू नाही ना अशी. हा, झालं, झालं.
इकडे बघ.
कुंकू लावू नको सोना.
बाबू, शोना बाबू.
चला, बस, बस, केक चल, उठ, उठ, गेटअप.
चला चला, केक कापा, केक कापा, केक कापा, केक कापा.
गेटअप. काय करायचं ते? हे करायचं, काय करायचे?
त्याला असं उभं कर नाही ते. तिथून एक फोटो काढण्याचा केकचा काढला त्याला.
मला सगळ्यांना वाटत असेल की हा ओरडतोय म्हणजे हा चिडलाय किंवा हे झालंय. नाही, हा जेव्हा खुश होतो तेव्हा असाच ओरडतो.
तो पंखा बंद कर, पंखा.
हा, फॅन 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 बंद करूया. आता कापायचं ना केक? हो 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 हो.
लिओ, कॅन्डल फूक.
कॅन्डल कोण फुकणार?
Get up, get up. हा,
Happy birthday
to you. Happy birthday to you. Happy birthday dear Leo. Happy birthday to you. May God bless you. May God bless you.
Happy birthday, dear Leo. Happy birthday to you.
खाल्लं, खाल्लं, खाल्लं. आजीने भरवलं तर लाडू खाल्ला, केक खाल्ला, नाही खाल्ला? खाल्ला, खाल्ला.
बरोबर, पटापट पटापट, एक एक पटापट सगळ्यांनी.
तो अशा पद्धतीने आमच्या लिओने केक खाल्लेला आहे आणि हा केक अर्धा आता हिरूला जाणार आहे.
सगळीकडेच होत आहे.
खा तू खा.
का त्याला कट कर ना थोडे.
रिधिमा, तू खाऊ नको, त्याला दे बरं का खायला. हा, नाही तर तू खाशील हळूच. सो असं आमच्या लिओचं बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे आणि आमच्या हिरूसाठी सुद्धा केक बाजूला ठेवलेला आहे बरं का. हिरूचं पण वाटा ठेवलेला आहे. हा, खा खा, तूच खा, तूच खा. लिओच्या बर्थडेचा अल्पोपहार चालू आहे. सगळेजण आता मस्तपैकी खात आहेत. हे बघा, सगळ्यांचं आता खाणं पिणं चालू आहे. हा हा, बरोबर बरोबर. खा खा. Yes yes yes. Subscribe नाही केलं मला कोणी? नाही केलंय मला हात वर करा. हिने नसेल केलं, ही नवीन बघते मला. सबस्क्राईब करायचं माझं चॅनल. ओके, येस. मग तू दिसणार हा, मग तू दिसणार. ए ठमा, तू केलंस का? हे आमचं काय बोलतच नाही, काय पण बोल. खा खा, पटापट पटापट खायचं नाही, हळूहळू खायचं. पटापट खाल्लं की काय होतं? अबे, पोटात काय दुखतं? ठसका लागतो.
हळूहळू खायचं.
हळूहळू खायचं. तुला काय झालं श्रद्धा? तू का नाही खात आहे?
हे पाणी पी, पाणी पी.
मग मी शेअर करे ना, करू? <laughs> माझी डिश आहे, नको टेन्शन घेऊ. आले ती इथे बस ना, बस ना इथे. हा, बस ना तिथे, बस ना तिथे. अडचणीत कुठे जाऊन बसली? ही आमची आले ते ना अशीच करते बाबा. लिओ AC रूममध्ये बसलेलो आहे आणि लिओला आता परत बाहेर जायचं आहे, <laughs> पण लिओला पाणी पाजण्यासाठी आम्ही इथे आणलं. खाली ठेव ना. अरे, ओला होईल तो. अन्या, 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 अन्या. <laughs> केक खाल्ला ना तर त्याला आता तहान लागलेली आहे. बरं, तो जो केक बनवलेला होता ना, तो स्पेशली डॉग फूडच्या ह्याच्यानेच तयार केलेला आहे तो केक आणि असे आपण ऑर्डर करू शकतो. जर आपल्या पेटचा बड्डे असेल तर आपण त्यांच्या खाण्यापिण्याचं हे करून आपण तसा केक ऑर्डर करू शकतो. लिओ, लिओ, मला पप्पी नाही दिली तू. लिओ, पप्पी नाही दिली तू मला. अय माझं बचुडा अगं, माझं सोना सोना आहे तो, सोना सोना. हा आमच्या लिओला नवीन टी शर्ट घेतलाय, हो की नाही लिवडी? <laughs> आमच्या लिओचे सगळे मित्र आहेत, सगळे त्याच्याबरोबर खेळत असतात. हिरू पण त्याला, त्याचा तो बॉडीगार्डच झालाय हिरू. जेव्हा जेव्हा लिओ आमचा खाली जातो ना, तेव्हा तेव्हा आमचा हिरू त्याच्यासोबत असणार म्हणजे असणारच, प्रोटेक्ट करतो त्याला. आणि लिओचं प्रेम पण हिरूवर खूप आहे. <laughs> कपडे आहेत, पण लिओला जेव्हा आम्ही नवीन टी शर्ट वगैरे आणला ना, तर लिओला ना पटकन नाही आवडत. मग तो असा ना असा रुसून बसतो मग. <laughs> आता तो रिद्धी मला सांगतोय, काढ टी शर्ट माझा. सो आता त्याचा टी शर्ट काढला जात आहे. नवीन आहे ना, आणि हा स्पेशली डॉगसाठी बनवलेले टी शर्ट आहेत बरं का. हे स्पेशली ऑर्डर करून आपण आरामात आरामात आरामात, पाय पाय पाय. तो उठत पण नाही आहे, बघितलं लिओ? <laughs> आता आम्ही AC on केलेला आहे लिओचं. हा बघा, AC on आहे, प्लस कूलर पण आहे आमचा. हे स्पेशली ह्याच्यासाठी आहे बरं का, लिओसाठी. इथे लिओच फक्त झोपतो. आपण एसीची हवा खाऊ. रिद्धी मला आपण बाहेर पाठवून देऊ हा. ए जा ग दीदी, तू बाहेर जा. हा लिओ, हा लिओ, पा दे मला. पा नाही देणार मला तू. लिओडी, ए लिओडी, असंच करतो हा, खूप पुढी आहे. आणि द्यायचं झालं ना पप्पी, तर मग असं हैराण करून सोडतो ना की विचारू नका, है ना? सो असा आमचा आज लिओचा तिसरा वाढदिवस आहे. 3 वर्षाचा आमचा लिओ झालेला आहे. तुम्ही सुद्धा आमच्या लिओला विश करा.